नमस्कार, मी किरण मार्गदर्शक RAMESHWARDONGRE, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आज आपण टेकाळे साहेबांच्या शेतात आलेलो आहे. त्यांना या 3 एकर कांदा पिकासाठी आपली केरण टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. केरण टेक्नॉलॉजी वापरून त्यांना काय काय बदल झाला, आज आपण त्यांना विचारू. सर नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, साहेब नमस्कार. माझं नाव रामेश्वर टेकाळे, राहणार चापडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. या कांदा पिकासाठी आज 9 मे 2024 एवढं ह्या आमच्या जालना जिल्ह्यामध्ये खूप पाण्याची परिस्थिती गंभीर होती. कमी पाणी असताना खूप चांगल्या क्वालिटीचा कांदा ए ग्रेड माल निघाला आहे. माझा 75% ए ग्रेड माल निघाला आहे आणि एवढी भारी क्वालिटी, कलर आणि साईज बनली. आज रोजी कांद्याला खूप चांगले रेट आहेत. तर मला ह्या 3 एकरमध्ये मिनिमम 200 क्विंटलपर्यंत कांदा होतोय. तर मी ही केरन टेक्नॉलॉजी वापरून खूप खूप समाधानी आहे. आपले जर सचिन सर आलेले उंचेगावून, ते बी केरनचं काम करतात, केरन टेक्नॉलॉजी द्यायचं. तर सचिन सर, तुम्हाला कसे वाटते टेक्नॉलॉजीचा कांदा बघून?
साईज एक नंबर झाली, कलर एक नंबर दिसतो, चमक मारतो कांदा.
कलर
आणि प्लस म्हणजे जवळजवळ 200 क्विंटल कांदा सरांना झालेला आहे. तरी
तुम्ही दाखवू शकता, इकडे या.
इकडे घे, कॅमेरा इकडे घे.
झूम केलं.
हां,
झूम.
पाहू शकता कांदा एक नंबर आहे.
बघू शकता आपण कांद्याची.
कोणचा बी कांदा पहा, एक नंबर कांद्याची साईज झालेली आहे.
मी केरन टेक्नॉलॉजी घेऊन खूप खूप समाधानी आहे. माझं म्हणणं आहे, जैविक टेक्नॉलॉजी केरन, तर तुम्ही केरन टेक्नॉलॉजी निश्चित तुमच्या पिकासाठी वापर करावा, कारण की याला पाणी कमी लागतं. ज्या शेतकऱ्याकडे पाणी कमी असेल त्याने केरनची साथ घ्यावी, कारण की केरनची साथ जर घेतली तर आपलं पीक 100% निघत, पाण्याच्या अभावी जाणार नाही. मोसंबी असो, कोणताही क्रॉप असो, त्यासाठी केरन टेक्नॉलॉजी वापरावं, एवढंच माझं म्हणणं आहे. शेतकऱ्यांनी केरन टेक्नॉलॉजी जर वापरली तर कमी पाण्यात एकदम उत्कृष्ट पीक निघतंय. धन्यवाद किरण टेक्नॉलॉजी.